महाराज इकडे बघा, इकडे महाराज, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. रोकडी गावचे माजी सरपंच सचिन दादा गोलाप, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवभोला चक्रवर्ती.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आज कपर्दिकेश्वराला आले, दर्शन घेतलं, अनवाणी आले, तुमचं दर्शन घेतलं. शरददादा सोनवणे यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आणि त्यांना काय आशीर्वाद?
माझ्या दादांकडून काही अपेक्षा नाही. दादांनी मोठं व्हावं. ते काही जो समाज आहे असा तसा जो काही वागतो समाजामध्ये, तशी दादांबद्दल चांगली प्रवृत्ती असावी. हे जे काय अलीकडे काहीतरी युट्यूबवर वगैरे पाहायला मिळतं, अशा गोष्टी काहीतरी करू नये. तो एक सज्जन मनुष्य तालुक्याकरता काय तर रात्रंदिवस वेळ देणारा माणूस आहे. त्या माणसाबद्दल असं काहीतरी लिहू नये, बोलू नये, काही करू नये. माझं नितांत प्रेम आहे. दादांच्याबद्दल काही वाचलं ऐकलं की माझं अंतःकरण भरून येतं, कारण दादांनी सर्व सोडून केवळ समाजाची सेवा करायची हेच व्रत काय धारण केलेलं आहे.
आलेल्या सर्व वारकरी भाविक भक्तांचं मनपूर्वक स्वागत. दागदागिने सांभाळा, चोरांपासून सावध राहा.
त्यामुळे पाहिजे तेवढी सेवा ते करतात.
नदीला भरपूर पाणी आलेलं आहे.
गोरगरिबांचे अश्रुपुसाचे कामही तेच करतात.
लहान मुलांना सांभाळा. रामकृष्ण हरी.
सगळ्या ठिकाणी धावूनही जातात. सगळ्या ठिकाणी त्यांना मोठा मान सन्मान पाहिजे असंही काही नाही. कोणी करो न करो तरी एवढी नम्रता काय तर जीवनामध्ये पाहायला मिळते, एवढी नम्रता कुठेही पाहायला मिळत नाही.
दादा, तुम्ही काय आता भावना व्यक्त कराल? महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
गुरुवर्य हरिभक्त परायण महाराष्ट्राचे वारकरी संप्रदाय भूषण तुळशीराम महाराज सरकटे. वैकुंठधाम एक मोठा सप्ताह या ठिकाणी संपन्न झाला चैतन्य महाराजच्या भूमीमध्ये आणि त्याचं नेतृत्व आदरणीय तुळशीराम महाराज सरकटे यांनी केलं. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. तुळशीराम महाराज सरकटे गरीब घरातून आलेले व्यक्तिमत्व, आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले आणि अनेक तरुणांना, अनेक गावांना, अनेक भक्तांना प्रेरणा दिली. मिळेल त्या हातातल्या मिळालेल्या ज्या काही गोष्टी असतात त्यातला अर्धा पैसा त्यांनी समाजाच्या वंचित लोकांसाठी खर्च करताना मी पाहिले. ज्या ठिकाणी अपघात झाला आणि एखादा मृत्यू झाला तर ती तशकिलाती जर बसली त्या अधिष्ठानावर, त्या अधिष्ठानावर मिळालेल्या पाकिटाला त्यांनी त्या कुटुंबाच्या, त्याच्या कुटुंबाच्या जीवनार्थासाठी उभा करा असे म्हणणारे हे व्यक्तिमत्व मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलेले आहेत. त्यामुळे माझं मूळ गाव जे आहे चाळेवाडी पिंपळवाडी, तिथं तर सुरुवातीपासून त्यांनी आमचा जो सप्ताह चालू केला आहे मळगंगा मातेचा, तो आजही त्यांच्याच रूपाने चालू आहे. त्यामुळे त्यांचे खूप सारे वारकरी व्यवस्थेच्या निमित्ताने खूप सारं आचरण, त्यांचे असलेले आशीर्वाद हे आपल्या समाजाच्या पाठीशी आहेत. त्यांची हल्ली अलीकडे तब्येत बरी नसते, मधल्या काळामध्ये त्यांना त्रासही झाला होता. परंतु मी परमेश्वराला प्रार्थना करेन की त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभावं आणि परमेश्वर कृपेने, ईश्वर कृपेने त्यांना त्यांची सेवा ही अखंडपणे या सर्वसामान्य व्यवस्थेला जोडली जावी, त्यांचा सदैव आशीर्वाद आपल्या डोक्यावर राहावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ते आमच्या सर्वांचे गुरु आहे, त्यांच्या चरणावर वंदन करतो. रामकृष्ण हरी.
डॉक्टरनी अजून चाललंय टाकलं.
हा. नाही पण ढकलू नका, कधी करायचं कसं काय आपलं सांगा, आपण करू सगळं. तब्येत महत्वाची बाबा.
हो.
फोन करा पिंटूला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.